रायगडाची महाद्वार केव्हाची बंद झाली, पण आबासाहेबांच्या हृदयाची कवाडही संकुचित व्हावी. भूमिहीन ठरलो आहोत आम्ही आमच्याच भूमीमध्ये.
परिस्थिती बिकट आहे, पण परिस्थितीच्या मानेवर पाय देण्यात वकूब आपणापाशी आहे. कदाचित कारभारी मंडळींना याचीच भीती असेल, म्हणूनच आपल्याला दूर लोटले जाते. पण मला कळत नाहीये की महाराजांनी तरी अशा मंडळींवर भरोसा का?
चूक आबासाहेबांची नाहीच. नाती गोती सांभाळण्यापेक्षा स्वराज्याचं हित पाहणं हा आबासाहेबांनी आपला धर्म मानला. ज्यांनी आयुष्यभर स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही त्यांनी आमच्या तरी जीवाची पर्वा का करावी? आम्हास याचे क्लेश नाहीत. फक्त आबासाहेबांसमोर आमची प्रतिमा डागाळली जाते हे दुखणं मोठं आहे. या महाराष्ट्राच्या भावी इतिहासात हा शंभू नीच, नालायक आणि दुर्वर्तनीयच गणला जाईल का? ही सल आम्हास टोचते आहे.
तो इतिहास बदलवण्याचं सामर्थ्य आपल्या अंगी आहे. वृथा चिंता कशाला?
राणी साहेब, अशा अवघडलेल्या अवस्थेत आपण सदरेवर यावं कशाला?
महाराष्ट्राची दशा अशीच आहे राजे, अवघडलेली. आज घडीला स्वराज्यालाही प्रसव वेदना लाभल्या आहेत. पण विश्वास ठेवा, यातून जन्माला येणारा भविष्यकाळ सुंदरच असेल राजे.
नाही विश्वास वाटत.
आपण आत्मविश्वास हरवला आहात.
राणी साहेब, काय हरवलंय माहिती नाही. कदाचित आत्मविश्वास किंवा कदाचित आमचं अस्तित्वही. पण जे हरवलंय त्याचा शोध आम्ही घेतो आहोत.
स्वतःच अस्तित्व शोधण्यासाठी मोगलांना मिळणार आपण? ज्या नराधम दिलेर खानाने निर्दयीपणे आपल्या मुरारबाजीची हत्या करून स्वराज्याच्या नरडीला नख लावलं, त्याच्या नादी लागून स्वकीयांवर तलवार धरणार आपण?
कोण स्वकीय?
इथं आमचं कोण उरले राणी साहेब?
आपलं कोणी नसेल, पण आपण स्वराज्याचे आहात. या मातीशी बेईमानी करू नका. तारुण्याचा उन्मादी वर्तमान सिद्ध करण्यासाठी भविष्यकाळ डागाळू नका. आज घडीला थोरले महाराजांच्या भोवती कारभाऱ्यांचं मोहोळ आहे. थोरले महाराज दक्षिणेच्या मोहिमेवर असता आणि आपणही रायगडावर नसता या स्वार्थी कारभाऱ्यांना रान मोकळं होतं. साहजिकच त्यांनी केलेले गैरकारभार सुद्धा प्रचंड असावे. महाराज साहेबांच्या ते डोळ्यात भरू नयेत आणि त्यांचं लक्ष इतरत्र विचलित करावं म्हणून आपल्यावर कुभांड रचलं गेलंय राजे. स्वतःची मान सोडवण्यासाठी आपली मान अडकवण्याचा प्रयास. आपण हे कुभांड उद्ध्वस्त करू शकता, कारभाऱ्यांना उघडं पाडू शकता. तिथं आपलं सामर्थ्य दाखवा, सिद्ध करा स्वतःला. या ऐवजी आपण वेगळा विचार कराल तर कारभाऱ्यांचाच फावेल. स्वराज्याच्या शत्रूला आपण मिळाला तर आपण खरोखरच दूरवर्तनी आहात यावर शिक्कामोर्तब होईल. इतिहास देखील आपणास कधीच माफ करणार नाही राजे.
राणी साहेब, आपण म्हणतात त्यात तथ्य असेलही, मात्र मात्र आज घडीला चौथेपणाच्या सुभ्यावर या शंभूसाठी कुठलेही पद रिक्त नाही. आबासाहेबांसोबत आम्ही रायगड सोडला आणि या स्वार्थी कारभाऱ्यांच्या मार्गातून दूर झालो, तरीही आमचे काटे का बोचावेत यांना? गेली 2 वर्षे आम्ही वाट पाहतो आहोत की दक्षिण मोहिमेवरून आबासाहेबांनी यावं आणि आम्ही इथं केलेला चोख कारभार पाहावा. आमचे हात आसुसले आमच्या पित्याच्या मिठीत विसावण्यासाठी, पण आम्हाला भेटणे तरी दूरच. या कारभाऱ्यांचं ऐकून आम्हाला आबासाहेब उलटा जाब विचारतात की आम्ही रेते सारा माफ कशासाठी केला.
दुष्काळात पिचलेल्या गोरगरिबांना पोटाशी धरणं हा म्हणे आमचा गैरकारभार.
धीरज रखिए राजा जी, छत्रपति महाराज की मर्जी फिर से पाना कोई
नाही कविराज, रायगडाची महाद्वार आमच्यासाठी केव्हाची बंद झाली आहेत. आमचे आबासाहेब आम्हाला पत्र पाठवून सांगताहेत की आम्ही सज्जनगडावर जाऊन समर्थांच्या चरणी लीन व्हावं, तरच आमची दुष्टबुद्धी सन्मार्गावर येईल.
पण काय हरकत आहे काही काळ समर्थांचे संगीत घालवायला?
येसू, तुम्ही बोलताय? ज्याच्या हाती समशेरीची पाती विजेसारखी लखलखतात त्यानं रणमैदान सोडून टाळ फुटत आयुष्य घालवावं. दुश्मनाच्या नरडीचं रक्त पिणाऱ्या वाघरानं कुरणातल्या गवतानं पोट भरावं.
मग आता इरादा काय आपला? दुश्मनाच्या नरडीचा घोट घ्यायचा सोडून त्याच्याच दावणीला परावलंबी जगण्याचा गवत पुढे वाढून घेणार का?
नाही, कदापि नाही. दिलेर खानास आमच्या पराक्रमाची कदर आहे. आम्ही दुश्मनासाठी तलवार गाजू, मात्र स्वकीयांचे डोळे दिपू. स्वार्थाने बरबटलेल्या कारभाऱ्यांची दृष्टीही जिथे अंध झाले तिथे त्यांचे असे डोळे दिपवावेच लागतील. यासाठीच आणि यासाठीच हा शंभू हे जगावेगळं धाडस करणार आहे.
स्वतःचा.